दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट ते हर्सूल सर्व्हिस रस्त्यावर अतिक्रमण कारवाई. अनेक बेकायदेशीर बांधकाम इमारती जमीनदोस्त. महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीने दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट पर्यंत सर्व्हिस रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली. यात अनेक बेकायदेशीर मालमत्तेचे बांधकाम व हातोडा चालवत अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आली. यावेळी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. कारवाई बघण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. शहरातील प्रमुख रस्त्यांसह सर्व्हिस रोडवरील बेकायदा बांधकामे पाडण्याची मोहीम महापालिकेने सुरू केली असून दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट रस्त्यावरील कारवाईकरिता संबंधित नागरिकांना नोटीस देण्यात आली होती. यात अनेक लोकांनी आपापली बांधकाम काढून घेतले होते. याकरिता मनपा प्रशासन दोन दिवसाची मुदत देण्यात आली होती. सात जुलै सोमवारी महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकसह मोठा पोलीस बंदोबस्त सकाळी दिल्ली गेट परिसरात दाखल झाला. सुभेदारी विश्रामगृह पाठीमागील ओपन स्पेसमधील मोठे वाहन उचलून घेण्यात आल्यानंतर अतिक्रमण करण्यास सुरुवात झाली. अगोदर कारवाई मार्किंगवरून विरोध दर्शविण्यात आला होता, परंतु मनपा प्रशासनाकडून त्याची समजूत काढत कारवाई केली. दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट सर्व्हिस रस्त्यावर साधारणपणे पाचशे पन्नास ते सहाशे अनधिकृत बांधकामाचा समावेश असून सोमवारी दिवसभरात बेकायदेशीर मालमत्ता पाळण्यात येणार असल्याची माहिती मनपा अतिक्रमण पथक प्रमुख संतोष वाहुले यांनी एम सी एन न्यूजशी बोलताना दिली असून सिडको बसस्थानक ते हर्सूल टी पॉईंट या रस्त्यावरील कारवाईसुद्धा करण्यात येणार असल्याचे वाहुले यांनी सांगितले. आतापर्यंत चार रस्त्यांवर तीन हजार एकशे पंच्याण्णव पक्की बांधकामे भुईसपाट केली आहेत. त्या चार ते पाच मजल्यांच्या इमारती देखील जमीनदोस्त केल्याने मालमत्ता धारकांमध्ये दहशत पसरली आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. त्यामुळे ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महापालिका आयुक्त जी श्रीकांत व पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी संयुक्तरित्या मोहीम राबवून साठ मीटर रुंदीतील अतिक्रमण व बेकायदा बांधकामाची पाडापाडी करीत बीड बायपास रस्त्यापासून मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या मोहिमेनंतर Jalna road, Paithan road, Daulatabad road आणि सोमवारी जळगाव रोडवर मोहीम राबविण्यात येत आहे. यात केवळ दोन मजलीच नव्हे तर तीन, चार आणि पाच मजली इमारती, टोलेजंग बेकायदा इमारती अगदी भूकंपाप्रमाणे होत्याच्या नव्हत्या झाल्या आहेत. प्रशासनाच्या या धडक कारवाईने शहरातील बेकायदा बांधकाम करणाऱ्या मालमत्ता धारकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. या कारवाईविषयी.